नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी करणार आहे चवळीच्या शेंगांची भाजी. खायला अतिशय चवदार लागणारी अशी ही भाजी आहे. चवळीच्या shenga स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यावर मी त्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. भाजी तयार करण्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी एक छोटा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये मी एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं चांगल्या प्रकारे फुलल्यानंतर यामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. सोबतच मी यामध्ये घालणार आहे एक टेबलस्पून लसूण आणि अद्रक याची पेस्ट. लसूण अद्रक पेस्ट देखील तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. अगदी हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आता मी यात घालणार आहे एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर आणि दोन टेबलस्पून धनेपूड. धनेपूड भाजीमध्ये घातल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. आता हे सर्व मसाले तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून झालेले आहेत. आता मी यामध्ये घालणार आहे एक वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो तेलामध्ये एक ते दोन मिनिट चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या चवळीच्या shenga घालायच्या आहेत. सोबतच मी यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण तसेच लाल मिरची आणि मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहेत आणि नंतर यामध्ये मी भाजी शिजण्यासाठी पाणी घालून घेणार आहे. मी यामध्ये साधारणतः एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भाजी चमच्याच्या साहाय्याने चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी आठ ते दहा मिनटं शिजू द्यायची आहे. साधारणतः दहा मिनटानंतर यावरील झाकण मी काढून घेणार आहे.
भाजी चांगल्या प्रकारे शिजल्या गेलेली आहे. आता मी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर चांगल्या प्रकारे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. भाजीतील पाणी चांगल्या प्रकारे आटल्या गेलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. सुकी भाजी तयार करण्यासाठी यातील पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चवळीच्या shenga अगदी चांगल्या प्रकारे शिजल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे टेस्टी अशी chawalichya shengachi bhaji तयार झालेली आहे. chawalichya shengachi bhaji अतिशय चविष्ट लागते आणि पटकन तयारही होते. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.